कोण आहे पूजा खेडकर? पूजा खेडकर या अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांच्या कन्या आहेत. दिलीप खेडकर हे राज्याच्या प्रदूषण विभागाचे आयुक्त राहिलेले आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर वंचितांच्या पाठिंब्यावर त्यांनी अहमदनगर दक्षिणमधून यंदाची लोकसभा निवडणूक लढवली. तर आई डॉक्टर मनोरमा खेडकर या भालगावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. प्रशिक्षणार्थी I A S Pooja Khedkar हिने दोन हजार एकवीसची यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण केली होती. यू पी एस सी परीक्षेत तिचा अखिल भारतीय क्रमांक आठशे एकवीस होता. पूजा खेडकर यांनी मसुरीमधील प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी या पदाचे प्रशिक्षण घेण्यासाठी तीन जून दोन हजार चोवीसला म्हणजेच लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होण्याच्या आदल्या दिवशी पूजा खेडकर पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू झाल्या. पूजा खेडकर यांचा पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षण कालावधी तीन जून ते चौदा जून असा निश्चित करण्यात आला. या कालावधीत त्यांनी जिल्हाधिकारी निवासी जिल्हाधिकारी आणि इतर शाखा अधिकाऱ्यांसोबत बसून कामकाज कसे चालते याचा अनुभव घेणे अपेक्षित होते. त्यानंतर त्यांची रवानगी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातून इतर प्रशासकीय कार्यालयामध्ये होणार होती. पूजा खेडकर या राज्यात प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी म्हणून तैनात होत्या. I A S म्हणून अवघे काही महिने झालेले असताना खेडकरांचे एक एक प्रताप समोर येऊ लागले. प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर तिच्या वागण्यामुळे खूपच चर्चेत आली आहे. अलीकडेच V I P number plate असलेली ऑडी कारवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन असे लिहिल्यामुळे ती प्रसिद्धीच्या झोतात आली होती. I A S अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज पाठवून स्वतःसाठी स्वतंत्र आसन व्यवस्था, कार, निवास आणि हवालदाराची मागणी करत होती. या सगळ्या इथेच संपल्या नाहीत, तर पूजाचे वडील दिलीपराव खेडकर यांनी आपल्या मुलीला या सर्व सुविधा देण्यासाठी अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयावर दबाव आणण्याचा आरोप केला आहे. पूजा खेडकर हिने अप्पर जिल्हाधिकारी यांचा चेंबरही कब्जा केला होता. तिथे तिने स्वतःच्या नावाचा बोर्डही लावला होता. तसेच वरिष्ठांच्या चेंबरमधून त्यांचे सामान बाहेर काढून स्वतःचे सामान तिथे ठेवले होते. या सगळ्या बाबी निदर्शनास येतात जिल्हाधिकारी यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे याबाबत तक्रार केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्वसंमतीशिवाय खुर्च्या, सोफा, टेबलसह सर्व वस्तू बाहेर काढल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर महसूल सहाय्यकाला बोलवून तिच्या नावाने letterhead, visiting card, paperweight, राष्ट्रध्वज, नेमप्लेट, रॉयल सील, इंटरकॉम उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या होत्या. I A S बनून अवघे काही महिने झालेले असतानाच खेडकरांचे एक एक प्रताप समोर येऊ लागले आहेत. मुळात I A S पदाची नोकरी ओबीसी क्रिमिनल सर्टिफिकेट ते करोडाची मालमत्ता असूनही ई डब्ल्यू एस दाखवून डोळ्यांना दृष्टीही असल्याचे दाखवून बळकावल्याचा आरोप होत आहे. आता त्यामुळे यू पी एस सी ॲक्शनमध्ये आले आहे. काही काळेबेरे आढळल्यास पूजा खेडकर यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ केले जातील. I A S होण्यासाठी पूजा खेडकरांनी काय काय केलं तर थोडक्यात जाणून घेऊया. पूजा खेडकर यांनी यू पी एस सीची परीक्षा विजयाली प्रवर्गातून दिली आणि त्यांना मेंटल इलनेस आहे असं सर्टिफिकेट सादर केलं. पूजा खेडकर त्या आधारे विशेष सवलत मिळवून त्या I A S बनल्या. जर ही सवलत त्यांना मिळाली नसती तर त्यांना जितके मार्क्स मिळाले होते ते पाहता त्या I A S होणे शक्य नव्हतं. पूजा खेडकरांना जेव्हा I A एसचा दर्जा मिळाला तेव्हा यू पी एस सीने त्यांची वैद्यकीय चाचणी करायचं ठरवलं. मात्र तब्बल सहा वेळा पूजा खेडकर यांनी वैद्यकीय चाचणीला उपस्थित राहण्यास टाळलं. पूजा खेडकर एम्स रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी तयार झाल्या. तिथे त्यांना दोन सप्टेंबरला एम आर आय चाचणीसाठी उपस्थित राहण्यासाठी सांगितलं. पूजा खेडकर यांच्या दोन्ही डोळ्यांची दृष्टी कशामुळे नाहीशी झाली याची तपासणी या दिवशी होणार होती. मात्र एम्स रुग्णालयातील ड्युटी ऑफिसरने अनेकदा प्रयत्न करूनही पूजा खेडकर एम आर आयला उपस्थित राहिल्या नाहीत. त्यांनी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला पूजा खेडकर यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता त्यांनी पुन्हा नकार दिला. मात्र त्यांनी एका एम आर आय सेंटरमधून अहवाल आणून तो यू पी एस सीला सादर केला. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला सी ए टीने पूजा खेडकर यांच्या विरोधात निकाल दिला. मात्र त्यानंतर असं काही घडलं की पूजा खेडकर यांना सादर केलेले एम आर आय सर्टिफिकेट ग्राह्य धरण्यात आलं आणि त्यांची नियुक्ती वैध ठरवून त्यांना I A एसचा दर्जा देण्यात आला. हे अद्याप स्पष्ट झालं नाही की राजकीय हस्तक्षेपाशिवाय हे कसं शक्य झालं. आता पूजा खेडकरांची खोटी कागदपत्र अडवून I S I मिळवलं हे तर सिद्ध झालंच, पण केंद्र आणि राज्य शासनाच्या कारवाईवर काय परिणाम होतील ते आता पुढे कळेलच. पुण्याच्या प्रोबेशनरी I A S अधिकारी पूजा खेडकर हिची पुण्यातून वाशिम येथे बदली करण्यात आली आहे. पूजा आता वाशिमच्या सहाय्यक जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार सांभाळणार आहेत. तसेच पूजाची पुढील चौकशी चालूच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला Subscribe करा व आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.